यानंतर Sindhudurगातल्या पावसासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. Sindhudurगामध्ये मुसळधार पावसामुळे सावंतवाडी, त्याचबरोबर कुडाळ आणि कण वेंगुर्ला या अनेक भागामध्ये अंतर्गत रस्ते बंद झालेले आहेत. मुसळधार पाऊस या तिन्ही तालुक्यांच्या परिसरामध्ये पाहायला मिळतोय. हायवेचं चौपदरीकरण सुरू आहे आणि या चौपदरीकरणामुळे जे भराव टाकण्यात आलेले आहे ते भरावांमुळे पाण्याचे नैसर्गिक स्रोत जे आहे ते बंद झाले. त्यामुळे कसाल बाजारपेठेमध्ये पाणी भरलंय. तसंच हायवेच्या दोन्ही बाजूच्या रस्त्यात सुद्धा पाणी भरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर रस्ते वाहतूक बंद असल्याचंही पाहायला मिळत आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा पावसानं जोरदार बॅटिंग केलेली आहे. पावसामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय. तर तासभर चांगला पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे शेतकरी वर्गामध्ये सुद्धा आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण आहे. गेल्या चार दिवसापासून पावसानं विश्रांती घेतली होती आणि त्यानंतर आज पावसानं पुन्हा एकदा जोरदार कमबॅक केलंय. त्यानंतर पाऊस झाला आणि त्यामुळे कापूस, सोयाबीन आणि धान पिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. यानंतर बघणार आहोत पावसामुळे खुललेलं सौंदर्य. एकीकडे हिंगोलीमधलं सौंदर्य सुद्धा बघणार आहोत, तर दुसरीकडे भीमाशंकरच्या खोऱ्यामध्ये सुद्धा जे पावसामुळे सौंदर्य खुललेलं आहे त्याचा सुद्धा आता आनंद घेणार आहोत. कारण हिंगोली जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस पडतोय. दोन तीन दिवसांपासून पावसानं जोर धरला आहे आणि त्यामुळे पारोळा तलाव जो आहे तो आता ओसंडून वाहायला लागला आणि तलाव भरल्यानंतर जो धबधबा सुरू होतो त्याचं दृश्य जे आहे ते मनमोहून टाकणार असतं. तर दुसरीकडे पावसामुळे भीमाशंकर परिसरातील धबधब्यांचं सौंदर्य सुद्धा खुलून आलेलं आहे. साकेरी पाटण या दोन्ही खोऱ्यामध्ये असलेलं पाटण खोरं परिसर पर्यटनापासून अलिप्त आहे. या परिसरामध्ये बहुतेक वस्त्यांवर जाण्यासाठी पाय वाटेने जावं लागतंय. कोंढवळ धबधब्यापासून येणारी गुहेरी नदी साकेरीमध्ये खाली येऊन घोड नदीला मिळते आणि पावसामुळे सौंदर्य आणखीनच खुललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. उद्यापासून दुधाचे दर वाढावेत यासाठी महायुतीतील घटक पक्ष आंदोलन करणार आहे. त्यामध्ये महाविकास महायुतीमधले जे घटक पक्षांसोबत आंदोलनामध्ये भाजप सुद्धा सहभागी होणार आहे आणि या सगळ्यासोबतच दुसरीकडे भाजपनं सुद्धा एक ऑगस्ट पासून आंदोलन करणार असल्याचं घोषित केलेलं आहे. दुधाचे दर वाढावेत यासाठी आता भाजप आंदोलन करणार आहे.
दूध दरवाढ करावी यासाठी महायुतीतील घटक पक्ष उद्यापासून आंदोलन करतात. उद्यापासून सर्व घटक पक्ष तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर आंदोलन करणार आहे. जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना दुधाच्या पिशवीचं वाटप करून या आंदोलनाला सुरुवात होईल आणि दरवाढीची मागणी करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा रुपये प्रति लिटर अनुदान जमा करावं, तसंच दूध भुकटीच्या निर्यातीसाठी प्रति किलो पन्नास रुपये अनुदान आणि गाईच्या दुधाला तीस रुपयांचा भाव मिळावा अशा प्रमुख मागण्या आंदोलकांनी कर आंदोलनामध्ये करण्यात येणार आहेत. लॉकडाऊनमध्ये सलग चार महिने दुधाचे दर घसरल्यानं आंदोलन करण्यात येणार आहे. एकीकडे उद्यापासून महायुतीतले घटक पक्ष आंदोलन करतायत दूध दरवाढीसाठी, भाजप सुद्धा या आंदोलनामध्ये उतरणार आहे. तर दुसरीकडे भाजपनं सुद्धा एक ऑगस्ट पासून दूध दरवाढीसाठी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि आंदोलन करणार असल्याचं जाहीर केलंय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर शेतकऱ्यांना सरसकट प्रति लिटर दहा रुपयांचं अनुदान देण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. या आंदोलनामध्ये भाजपसोबत रासप, रयत क्रांती संघटना, आरपीआय या संघटना सुद्धा सहभागी होतील. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन पुकारल्यानंतर भाजपनं सुद्धा आता आंदोलन पुकारलंय. तर मराठा समाजाला आरक्षण मिळायला हवं आणि त्यासाठी भाजप सरकारच्या पाठीशी असेल असा विश्वासही चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचं एक ऑगस्टला ह्या विषयामध्ये आंदोलन आहे आणि आमचं स्पष्ट मत असं आहे की प्रति लिटर दहा रुपये अनुदान सरकारने दिलं पाहिजे, कारण रेट हा मराठवाडा आणि विदर्भामध्ये पंधरा, सोळा, सतरापर्यंत खाली आलेला आहे. म्हणजे फुकट दूध दिलेलं परवडेल.